shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील MIDC police station आणि सैन्य कमांड मिलिटरी इंटेलिजन्स यांच्या संयुक्त कारवाईत 3 बांगलादेशी घुसखोरांना अटक करण्यात आलाय. पोखर्डी गावातील वारुळे वस्ती येथे खडी क्रशर जवळील सिमेंट बांधकामाच्या खोलीतून MIDC पोलिसांनी आणि सैन्य कमांड मिलिटरी इंटेलिजन्सच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली आहे. याबाबत बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड आणि इतर कागदपत्रे जप्त करण्यात आली आहेत. शहरातील काटवण खंडोबा परिसरातील संजय नगर येथील जुगार अड्ड्यावर बुधवारी छापा टाकत कोतवाली पोलिसांनी जुगार खेळणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली आहे. शहर व परिसरातील जुगार अड्ड्यांचा शोध घेऊन कारवाई करण्यात येत आहे. ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची भाषा करणाऱ्या भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात अहिल्यानगर शहरातील ख्रिस्त समाज आक्रमक झाला असून आमदार पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशा आशयाचे निवेदन ख्रिस्ती समाजाने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना दिलंय. ख्रिश्चन समाजाने या वक्तव्याचा तीव्र निषेध करत अहिल्यानगर येथील जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलंय. तहसीलदार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्याकडे सादर केलेल्या या निवेदनात पडळकर यांच्यावर तत्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगर MIDC परिसरात खुनाचा प्रयत्न करून दहशत निर्माण करणारा संतोष धोत्रे व त्याच्या टोळीविरुद्ध मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. या टोळीवर दरोडा, घातक शस्त्र बाळगणे, खुनाचा प्रयत्न करणे, महिलेला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य करणे, जबरी चोरी, खंडणी मागणे, सरकारी कामात अडथळा निर्माण करणे असे गंभीर स्वरूपाचे 24 गुन्हे दाखल आहेत. या टोळीवर मकोका कायद्यानुसार कारवाई व्हावी असा प्रस्ताव MIDC पोलिसांनी दिला होता, त्याला मंजुरी मिळाली आहे. त्यानुसार या टोळीवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.
पंढरपूरकडे पायी दिंडीसाठी निघालेल्या वारकऱ्यांपैकी एका वृद्ध वारकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी घडली. पुंडलिक गोपाळ आगवण असे मयत वृद्धाचं नाव आहे. पुंडलिक आगवण हे कोपरगाव येथून पंढरपूरकडे पायी निघालेल्या वारकऱ्यांच्या दिंडीत सहभागी झाले होते. अहिल्यानगर तालुक्यातील साकत गावाजवळ त्यांच्या छातीत वेदना व दम लागल्याचा त्रास सुरू झाल्याने त्यांच्यासोबत असलेले वारकरी बाळासाहेब कचरू भाकरे व इतर सहकाऱ्यांनी त्यांना तातडीने अहिल्यानगर येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात मंगळवारी रात्री 9 वाजता दाखल केला. उपचार सुरू असताना बुधवारी दुपारी 2 वाजता त्यांचा मृत्यू झाला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.